D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना सातत्यानं समोर येत आहेत. यामुळे पोलिसांनी कठोर पावलं उचलून या घटना रोखण्याची मागणी जोर धरत असताना पुन्हा एकदा गुन्हेगारी पार्श्वभूमीची घटना समोर आली आहे. पंचवटी भागातील दिंडोरी रोडवरील म्हसरूळ कलानगर लेन नंबर पाच या ठिकाणाहून ही घटना समोर आली आहे. या ठिकाणी साई समर्थ रो हाऊसमधील रहिवासी मनीष उमरवाल यांच्या घरावर अज्ञात तिघा जणांनी दगडफेक करत गोळीबार केल्याची घटना घडली आहे. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या प्रकरणी साई उमरवाल यांनी म्हसरूळ पोलिसात दाखल केलेल्या तक्रारीनुसार तिघा अज्ञात संशयित आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या संशयितांचा शोध घेत आहेत. दरम्यान घटनेच्या दोन दिवस आधी देखील अज्ञातांकडून फिर्यादींच्या घरासमोर लावलेल्या वाहनांच्या काचा फोडण्यात आल्याचा प्रकार समोर आला होता. या घटनेला काही तास उलटत नाही तोच एक पुन्हा एकदा उमरवाल यांच्या घरावर गोळीबार आणि दगडफेक करण्यात आल्याने परिसरात दहशत निर्माण झाली आहे. तर या घटनेचा संपूर्ण प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून सी सी टी व्ही footage आणि परिसरातील रहिवासी तसेच फिर्यादींच्या माहितीनुसार पोलीस पुढील तपास करत आहेत. Bureau report, D N A Nashik news, Nashik.